तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आमच्या शाळेत Bazaar Day आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पूर्ण आमच्या शाळेतील बाजार फिरून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण शाळेत जाऊ. तर मित्रांनो, आता आपण शाळेत आलेलो आहे. तर मित्रांनो, ही सगळे इटेबल्स आहेत आणि तर मित्रांनो, समोर पूर्ण पूर्ण ग्राउंडमध्ये बाजार आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढे जाऊन बघूयात, चला. मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता इथं फळापासून ते भाज्यांपर्यंत आणि स्टेशनरी, म्हणजे स्टेशनरीमध्ये तुम्ही बघू शकता की काय काय आहे. मित्रांनो, इथं स्टेशनरी आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, इथं एक बांगड्या बांगड्याचा स्टॉल आहे. तर मित्रांनो, सरळ गेलं मित्रांनो ते इथं गेम्स आहेत, तिथं पण आपण जाऊयात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं स्केल, पेन्सिल, नोटबुक्स सगळं आहे मित्रांनो. Sketch pen sketch pen pencils पण आहेत. तर मित्रांनो, इथं एक पाण्याची बाटली आणि अजून वस्तू, अजून काय वस्तू आहेत. आणि मित्रांनो, आता आपण इथं गेम्स पाशी आलेलो आहोत. तर मित्रांनो, ही गेम आहे, ही ग्लास जे आहेत मित्रांनो, सगळे पडल्यावर आपल्याला तुम्हाला समोर जी दिसत आहे ती गिफ्ट्स आपल्याला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, ही कॅन्डल्स आहेत. आणि मित्रांनो, इथं पाण्यात आपल्याला एक कॉईन टाकायचा आहे. कॉईन जर बरोबर पाण्यात गेला तर आपण जिंकलो. मित्रांनो, इथं रिंग्स आहेत, आपण बरोबर रिंग्स ह्या सर्कल या ह्याच्यात टाकायचं आहे. आपल्याकडे तीन रिंग्स असणार आहेत. आणि मित्रांनो, इथं चिट्टे आहे. या चिट्ट्यांमध्ये जर आप आपल्याला ती वस्तूचं ती वस्तू भेटली तर आपण ती वस्तू घेऊ शकतो. आणि मित्रांनो, ही आहे. मित्रांनो, हे रबर्स या बाउलमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि मित्रांनो, आपण तीस तीस सेकंडमध्ये जर आपण फिफ्टीन किंवा एटीन ब रिबन्स टाकल्या तर आपल्याला एक रबर मिळणार आहे.
तर मित्रांनो आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो इथं आहे पाणीपुरीचा स्टॉल, तुम्ही बघू शकता. मित्रांनो इथं वडापाव आहे. तर इथं पेस्ट्री आहे. मित्रांनो इथं समोसा, असे भेळ, असे वेगवेगळे स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो ही एक गेम आहे. या गेममध्ये मित्रांनो आपल्याला ही जी पेन्स आहे त्यांचं पर्टिक्युलर टोपण आपल्याला लावायचं आहे. तर मित्रांनो आपण जर तीस सेकंडमध्ये जर आपण हे टोपन्सला टोपण लावले तर आपण जिंकलो. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती फास्ट टोपन्स ला लावावे लागतात. तर मित्रांनो इथं तर मित्रांनो इथे एक रिंग फेकायचा गेम आहे आणि आपण जर या मॅक्स्ट्रॉनवर जर आपण ती रिंग फेकली तर ते ती मॅक्स्ट्रॉन आपल्याला भेटेल. मित्रांनो ही एक गेम ही गेम ही जी बॉल आहे मित्रांनो, आपण जर टप्पा टा टप्पा मा टप्पा टाकून जर या ग्लासमध्ये मित्रांनो जर ही बॉल गेला तर मित्रांनो आपल्याला एक स्टिकर फ्रीमध्ये भेटणार. तर मित्रांनो आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो इथं भेळ आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो खूप स्टॉल आहे तिथं. मित्रांनो इथं सगळे शा आमच्या शाळेतील विद्यार्थी स खरेदी विक्री करत आहेत. त्यांना खरेदी विक्रीचं ज्ञान व्हावं त्यासाठी हे बाजार हे बाजार डे आयोजित केलेला आहे. मित्रांनो इथं कपडे पण आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो सगळे कपडे आहेत, रुमाल आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता आपण पुढे जाऊयात. इथं पण तेच आहे मित्रांनो. इथं टोप्या आहेत मित्रांनो. मित्रांनो इथं अगरबत्त्या आहेत आणि मित्रांनो इथं कुरकुरे चिप्सची लाद्या आहेत. मित्रांनो इथं बिस्किट आहेत, सँडविच आहे मित्रांनो हे. मित्रांनो इथं पर्स बॅग आहेत.
मित्रांनो, इथं चॉकलेट आणि कुरकुरेचं पण इथं अजून एक आहे. मित्रांनो, इथं फ्रुटी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच होता. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.